हाय, हॅलो, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे छानशी potali bag. तर छोट्या छोट्या तुकड्यापासूनच तयार होते आणि खूप सुंदर दिसते. तुम्ही छान छान कपड्यातून बनवली तरीही खूप सुंदर दिसते. साडीच्या पदर, लेस वगैरे राहते त्याच्यापासून पण बनवली तरी खूप छान दिसते आणि घरच्या घरी तुम्ही शिवून बघू शकता. हे बघा, हे दोन मी तुकडे घेतलेले आहे आणि याची लांबी घेतलेली आहे 10 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 11 इंच. तर तुम्ही नक्की शिवून पहा, खूप सुंदर दिसते आणि शिवायला पण अगदी सोपी. तुम्हाला मशीन सुद्धा चालवता आली तरीही खूप छान अशी तुम्ही पर्स शिवू शकता, potali bag शिवू शकता. कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण तुम्ही छान शिवू शकता. नक्की पहा. हे दोन तुकडे घेतलेले आहे मी आणि याचा थोडासा राऊंड शेप देत आहे. हे बघा, याचा थोडा राऊंड कापून घेत आहे मी. आता याची पण तुम्हाला लांबी सांगते मी किती आहे. तर हे बघा, असा आपला राऊंड आकार आलेला आहे छान आणि वरून आपलं असं निमुळतं येणार आहे. तर कसं येणार आहे ते पण सांगते. तर याची आपलेली आहे 10.5 इंच आणि आपली रुंदी 10 इंच आहे ते आहेच. वरून खालून आपलं थोडं अर्धा इंच कमी झालं राऊंड शेप दिल्यामुळे. हा तुकडा घेतलेला आहे मी अस्तरसाठी. तुम्ही कोणता पण तुकडा अस्तरसाठी वापरू शकता. जाड जाड kapada असेल तर तुम्ही अस्तरसाठी नाही वापरला तरीही चालते. हे बघा, उलट ठेवून आपण अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि आपल्याला 1 इंच सोडून अस्तर लावायचं आहे खालून. हे बघा, वरून असं सोडायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपण जे लेस वळतो नंतर ते दिसणार नाही अस्तरचा कापड. त्याच्यामुळे आपण खालून असं 1 इंच सोडून शिलाई मारत आहे आणि त्याच्याच खाली एक अर्धा इंचाची शिलाई मारणार आहे. थोडासा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे तरी तुम्ही समजून घ्या. आणि त्याच्या खाली अर्धा इंचाची आणखी एक शिलाई मारून घेतलेली आहे मी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच. हे बघा, याचा राऊंड शेप पण कापून घेतलेला आहे. आणि राऊंडमध्ये शिलाई मारून घेत आहे. हे बघा, राऊंडमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे आणि आपल्याला दोन्ही पण भाग असेच तयार करायचे आहे. दुसऱ्या पण भागाला आपण अस्तर लावून घेत आहे. हे पण उलट ठेवून तसंच तयार करून घ्यायचं आहे.
याला पण आपण 1 इंच वरून सोडून शिलाई मारत आहे आणि त्याच्याखाली एक अर्धा इंचाची दुसरी शिलाई मारणार आहे. बघा, मी अर्धा इंचाची इथे दिसत आहे दुसरी शिलाई मारलेली आणि राऊंड जोडून घेतलेला आहे आणि याला गोटपट्टी लावत आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग छान दिसेल. हे बघा, ह्याच कापडाची मी ही पट्टी कापून याला गोटपट्टी लावत आहे, त्याच्यामुळे आपले धागे निघणार नाही आणि दिसायला पण आतमध्ये फिनिशिंग दिसेल. हे बघा, मी गोटपट्टी लावून घेतलेली आहे आणि हे शिलाई आपण उधळून घेणार आहे थोडीशी लेस टाकायसाठी. तुम्ही नक्की शिवून पहा घरच्या घरी आणि तुम्ही रिटर्न गिफ्ट वगैरे पण देऊ शकता, कोणाला गिफ्ट वगैरे पण देऊ शकता. छान छान कपडे तुम्ही शिवले तर तुम्ही कोणाला पण देऊ शकता आणि विकू पण शकता. घरच्या घरी तुमचा छोटासा बिझनेस पण तयार करू शकता. नक्की शिवून पहा आणि एकदम सोपी आहे. मशीन जर चालवता येत असेल तर शिवायला पण एक अगदी सोपी आहे. नक्की शिवून पहा. हे बघा, आपण आता टाकणार आहे लेस यामध्ये. थोडं आपण शिलाई उधळून घेतलेली आहे, जे दिसते आपल्याला एक अर्धा इंचाची शिलाई त्यामधून सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि आपण जसं आपण नाळा टाकतो तसाच हे पण इकडून हे करायचं आहे. आपण हे अस्तर याच्यासाठी खाली लावलेलं आहे. आता आपण जे वळणार आहे लेस ते दिसणार नाही अस्तर आतमधलं, म्हणून थोडं अस्तर खाली लावलेलं आहे. आणि पूर्ण राऊंडमधून लेस लावायची आणि जिथं आपण लेस टाकत आहोत तिथंच लेस दुसरी टाकत आणायची, तेच एकच लेस. आणि दुसरा पण तुकडा आपण घेत आहे एक लेसचा, तो पण तसाच टाकायचा. हे बघा, दुसरा पण तुकडा घेतलेला आहे आपण, तो पण दुसऱ्या साईडने राऊंडमधून टाकत आणायचा पूर्ण गोल. एकाच याच्यातून दोन्ही लेस टाकायच्या. हे बघा, हे दुसरी पण आपण लेस छान अशी व्यवस्थित टाकत आणणार आहे. एकदम सोपी आहे आणि शिवायला पण काही कठीण नाही. नक्की शिवून पहा. हे बघा, दुसरी पण लेस मी टाकलेली आहे. हे बघा, दोन्ही साईडने वळलं की आपलं पोटली तयार होणार आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची. थोडी माझी मोठी झाली होती तर मी काटून टाकली. हे पहा, आपली पोटली तयार झालेली आहे. आता मी हिरवा थोडा ग्रीन कापड घेतलेला आहे. माझ्याजवळ थोडा ग्रीन कापड होता, त्याला लटकन लावायसाठी ग्रीन कापड घेत आहे.
त्याचे आपण छान लटकन तयार करणार आहे. तुमच्याजवळ जर लटकन वगैरे असेल तसे तुम्ही लावू शकता लेसला आणि छान छान लटकन पण लावू शकता, असं काही नाही. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसे तुम्ही हे छान छान त्याला सजवू पण शकता, वेगळे लटकन पण लावू शकता. मी हे कापडाचेच लावत आहे कारण की माझा कापड प्लेन होता. छान डिझाईनचा कापड घेतला की आणखीन छान दिसेल आणि सुंदर पण दिसेल आणि तुम्ही कोणाला गिफ्ट पण करू शकता. हे बघा, असे सिंपल लटकन केलेले आहे मी तयार. आणि आपल्याला चारही साईडने असेच लावायचे आहे याला लटकन. हे बघा, दोन्ही साईडला केलेले आहे आणि आपल्याला दुसऱ्या पण साईडला असेच लटकन लावून घ्यायचे आहे. हे बघा, दुसऱ्या पण साईडला मी लावून घेतलेले आहे आणि छान अशी आपली पोटली तयार झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. आता आपण हँडल लावणार आहे. हँडल पण मी लेसचंच लावणार आहे. तुम्हाला कापडाचा लावायचा लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण सांगा कशी झाली ते.
व्हिडिओ आवडल्यास असेल तर तुम्ही ह्याच कापडातून
पण तयार करून लावू शकता. हे बघा, लेस घेतलेली आहे मी, 26 इंचाची लेस आहे. थोडी कमी तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर तुम्ही करू शकता. आपले जे याची लेस आहे ते पण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी. आणि छान व्यवस्थित पकडून हे लॉक करायचं दोन्ही साईडने लेस छान लॉक करायची. दोन्ही साईडने मी लेस छान लॉक केलेली आहे, त्याच्यामुळे काय होईल, आपल्या शिलया उधळणार नाही लॉक केल्यावर आणि पोटली छान आपली मजबूत बनेल. हे बघा, किती सुंदर आपली पोटली तयार झालेली आहे.
आवडल्यास प्लीज प्लीज लाईक करा, शेअर.